दे पाहिजे.
शांत राहिला. काय हो देतो मी, बघतो त्याला बरोबर. हा, एक नंबर.
कुठं आहे?
जिवंत आहे काय ग, जिवंत आहे काय ग? चावल ती
आपण
सोटी झाली. थांब पप्पे थांब.
एक नंबर खेकडे पप्पा.
तुला काय चावतोय? हा दादा.
लय मोठं झालेलं आहे.
हे आंगडे हे आता आपण टाकू मिक्सरला. आता आपण खेकड्याच्या आंगड्या वाटून घेतल्यात मिक्सरला. हे आता घालून घेऊया पहिला आपण. याचा रस्सा एकदम भारी होतो, एक नंबर होतो. आपल्या आता मिक्सरला वाटून घेतलेल्या आंगड्यांचा पाणी रेडी झालेलं आहे. हे आपण रस्स्यासाठी वापरणार आहोत. ह्याचा रस्सा एक नंबर होतो. आपण गॅस चालू केले, त्याच्यावर ठेवूया टोप. आता आपण टोपात टाकूया तेल. तेल टाकलं आपण. आपण टाकूया अद्रक लसूण पेस्ट. आता त्याच्यात टाकूया आपण कांदा. आता त्याच्यात आपण ऍड केलाय कांदा. कांदाला थोडा रंग येईपर्यंत ठेवायचा आहे कांदा. थोडा लाल बुंद असा झाला की मग त्याच्यात बाकीचे इन्ग्रेडियंट्स ऍड करायचे. हे आपण घेतलेत घरचे मसाले, मीठ, तिखट, हळद, हा घरगुती मसाला आहे, हा कांदा लसूण मसाला आहे आणि हे धना पावडर. आता हे मसाले आपण याच्यात ॲड करू. कांद्याला मस्तपैकी बघाल तुम्ही कलर आला याच्यामध्ये. हा, वास पण मस्त आलाय.
आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत हा गोडा मसाला. हा घरगुती आम्ही बनवलेला गोडा मसाला आहे. आम्ही बनवणार आहे कोकण पद्धतीने खेकड्यांचा रस्सा. हा मसाला मस्त आहे की थोडा भाजून घ्यायचा, त्याला पण मसाल्याला थोडं तेल सुटेपर्यंत थोडा भाजायचा आहे, त्याच्यामुळे थोडी वेगळी चव येते. मस्त बघा तुम्ही बघाल आता आपल्या मसाल्याला कलर आला एकदम मस्त आहे की लालवाला. आता त्याच्यामध्ये आपण ॲड करूया एक ग्लास पाणी. बघ आपल्या मसाल्याला चांगली उकडी फुटली आहे. आता याच्यामध्ये आपण ॲड करूया ही आपण आणलेली खेकडी. ही मला माझ्या मित्राने दिली होती, प्रयासने, तो पनवेलला राहतो, त्याने मला एक खेकडी दिली त्यांच्या नदीची खेकडी, एक नंबर आहेत बघा. आता त्याच्यामध्ये सगळी खेकडी साफ करून घेतली आणि सगळी खेकडी याच्यात ॲड केले. खेकड्यांचे दोन भाग केलेत मध्ये, मस्त की त्याच्या आतमध्ये मसाला झाला एकदम. बघा. आता हे शिजण्यासाठी ठेवले आपण. आता याच्यात थोडं झाकण मारू. हा मस्त जरा उकड आलाय त्याला, वास पण लय भारी आला. हा हा एक नंबर. आता आपण जो हा आंगड्यांचा काढलेला पाणी ते आपण आता याच्यामध्ये ॲड करू. आपली खेकडी शिजली आहेत बरोबर. आता यांना अजून एक कड काढायचा, तो जास्त पण कड नाही काढायचा, नाही तर मग ते पाणी फुटतं त्याचं चव सारखं होतं. त्याच्यामध्ये आपण ॲड करूया कोकम. आता आपल्या सांबाराला मस्तपैकी कड आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण ॲड करूया कोथमीर.
आता रेडी झालाय, आता आपण खायला सर्व करूया. आपला रेडी झालेला आहे खेकड्याचा रस्सा, आपण आता खायला घेऊ. वाव, एक नंबर झालाय, तुम्ही बघू शकाल त्याला मस्त कलर आलाय खेकड्याला. चला आता आपण खाऊन टेस्ट करून बघूया. आमच्या बायला खेकडा खूप आवडतो, खास स्पेशल करून तिच्यासाठी खेकडे मागवले होते मी, म्हणून मी प्रयासला सांगितले खेकडे घेऊन या, म्हणून तो दिले मला त्याने. आज खास तिच्यासाठी मी खेकडे सांगितलेत. बाय कसं आहे? बायला आमचा आवडलाय, हिला खेकडा लय आवडतो. आमचा पप्प्या कधी खेकडी खात नाही, पण त्यानं आज खेकडी बघितलं आणि आणलेली आणि त्यानं स्टार्ट केलं आणि आजपासून खायला सुरुवात. कसं आहे पप्प्या?
मस्त. वाव, एक नंबर झाले.
आम्हाला तर खेकडे आवडली, तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. Bye bye.